आपल्या सर्व प्रेक्षक बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. यामधून आपण माहिती देणार आहोत बांधकाम कामगार नोंदणी असलेल्या कामगारांबद्दल. तर सन दोन हजार तेवीस चोवीसच्या या आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याणकारी मंडळातर्फे जीवित असलेल्या जे नोंदणीकृत जे जीवित आहेत, म्हणजेच ज्यांची जी नोंदणी आहे ती ॲक्टिव्ह आहे, अशा कामगारांना जे संसार उपयोगी भांडी ही भेटवस्तू भेटवस्तूच्या मार्फत यामध्ये वाटप करण्यात येणार आहेत आणि यासाठी प्रशासकीय मान्यता देखील मिळालेली आहे. म्हणजेच ज्या कामगारांचे जे रजिस्ट्रेशन आहे किंवा जी नोंदणी आहे ती ॲक्टिव्ह आहे, म्हणजेच काही एक वेळेला जर तुम्ही ही नोंदणी केलेली असेल तर ती एक वर्षासाठी व्हॅलिड असते, त्यानंतर ते रिन्यू करावे लागतात. अशा पद्धतीनं ज्यांचे ॲक्टिव्ह आहे, ज्यांचं चालू आहे, त्यांच्यासाठी जे संसार उपयोगी जी भांडी आहेत त्या भांड्यांचे भेटवस्तूंचं वाटप करण्यात येण्यासाठीचा जो जी आर आहे तो जी आर जाहीर करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ अन्वये राज्यामध्ये घरेलू कामगार मंडळाची स्थापना करण्यात आली होती आणि या मंडळामार्फत घरेलू कामगारांची जी नोंदणी आहे ती नोंदणी करण्यात येऊन त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबवण्यात येतात आणि त्याच योजनांच्या मार्फत सद्यस्थितीत यामध्ये मंडळातर्फे अंत्यविधीसाठी एखादी जी योजना राबवण्यात येते त्यामध्ये यात मृत घरेलू कामगाराच्या कायदेशीर वारसास रुपये दोन हजार इतकं अंत्यविधी सहाय्य देण्यात येते. तसेच प्रसूती लाभ महिला घरेलू कामगारांना दोन अपत्यांपर्यंत पाच हजार रुपये इतका लाभ देण्यात येतो. आणि राज्यामध्ये साधारणपणे आत्ता जे गिरणी काम ज्याच्यामध्ये जे बांधकाम कामगार आहेत ते जवळपास दहा लाख जे कामगार आहेत ते कार्यरत आहेत आणि या कार्यरत असणाऱ्या कामगारांना जे कल्याणकारी मंडळातर्फे जी लाभ देण्यात येतात लाभ देण्यात येतात आणि त्या लाभामध्ये आता संसार उपयोगी भांड्यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. आणि या अनुषंगाने जे नोंदणीकृत झालेले जे जीवित नोंदणी असलेले म्हणजे ॲक्टिव्ह असलेले जे नोंदणी आहेत त्या कामगारांना जे संसार उपयोगी भांडी यांचं भेटवस्तूच्या स्वरूपामध्ये वाटप करण्याचा प्रस्ताव प्राप्त झाला होता आणि हा प्रस्ताव एक अखेर मान्य झालेला आहे. आणि याचं जे उद्दिष्ट आहे ते दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये जे महाराष्ट्र घरेलू जे कामगार आहेत त्यांची जी नोंदणी आहे ती नोंदणी वाढवणे, जे कायद्याची जी प्रभावी अंमलबजावणी करणे, तसेच मंडळामार्फत ज्या विविध योजना देतात, राबवण्यात येतात त्या योजना पोहोचवणे आणि सक्रिय असलेले जे घरेलू कामगार आहेत त्यांना संसार उपयोगी भांडी व संच यांचं वाटप करण्याचं या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला. तर बांधकाम कामगार मित्रांनो, नक्की तुमचे जे रजिस्ट्रेशन आहे ते नवीन रजिस्ट्रेशन जर करणार असाल तर ते करून घ्या. त्याचप्रमाणे जर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते एक्सपायर झालेलं असेल किंवा त्याची जी व्हॅलिडिटी आहे ती संपली असेल तर ते त्वरित तुम्ही त्या ठिकाणी रिन्यू करून घ्या. तसेच जे नवीन अर्ज करणारे जे कामगार असतील त्यांच्यासाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या बांधकाम कॉन्ट्रॅक्टरकडे किंवा ग्रामसेवकांच्या अधीनस्थ किंवा महानगरपालिकेच्या अधीनस्थ जे तुम्ही काम करत आहात, कोणत्याही प्रकारचं असू द्यात, की जे फक्त बांधकामच असावं असं नाही, रस्तेकाम असू द्यात, वेल्डिंग असू द्यात, सुतारकाम असू द्यात, तुम्ही मजूर म्हणून काम करत असाल, हे सर्व जे कामाचे प्रकार आहेत ते त्याचं प्रमाणपत्र तुम्ही घेऊन याची नोंदणी करू शकता. म्हणजेच यासाठी ते एक प्रमाणपत्र झालं. दुसरं जे महत्त्वाचं जे आहे ते फोटो, तुमचा आधार कार्ड. त्याचप्रमाणे आधार कार्डवरती जर तुमची जन्मतारीख असेल तर तुम्हाला आधार कार्डच जन्मतारखेच्या पुराव्यासाठी दिलं तरी चालेल. तसेच रेशन कार्ड, बँक पासबुक आणि तुमच्या कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड हे सर्व तुम्हाला जोडावे लागतात. आणि नक्कीच तुम्ही ही जी नोंदणी आहे ती नोंदणी करून घ्या आणि संसार उपयोगी भांडी संचाचा जो लाभ आहे तो लाभ लवकरच तुम्हाला मिळेल.